ओंजळीतलं सुख. आमच्या सोसायटीत रिडेव्हलपमेंटची तयारी पुढच्या महिन्यात सुरू होणार होती, म्हणून आम्ही बिल्डरने दिलेल्या नवीन जागेमध्ये आमचे सामान लावण्याचे काम चालू होते. त्या दिवशी संध्याकाळी एक आजी येऊन आमची विचारपूस करून व काही लागलं तर मी आहे असं सांगून गेल्या. 2 दिवस मला जराही फुरसत नव्हती. आमचे हे ऑफिसला व मुले शाळेत, मी एकटीच घरात सामान लावत होते. 2 दिवस आम्ही बाहेरचे खात होतो. मुलंही खूप आनंदित होती हॉटेलच्या खाण्यावर. 2 दिवसानंतर मला जरा वेळ मिळाल्यावर त्या आजींची आठवण आली. त्यांनी मला आपला फोन नंबर दिला होता. तो मी पर्समध्ये ठेवला होता. बघूया, एवढ्या आस्थेनं त्या विचारणा करत होत्या तर ओळख वाढवावी म्हणून मी त्यांना फोन लावला. हॅलो, थांबा मी आजींना देतो, ये लवकर ये, असे म्हणून त्यांनी आजींना आवाज दिला. झालं का तुझं घरातील सर्व सामान लावून? आजी म्हणाल्या. त्या दिवशी मी कामात होते. आता तुमच्याशी बोलावं म्हणून फोन लावला. आजी, वेळ असेल तर याल का, मी वाट पाहते, असे म्हणून मी फोन ठेवला. नवीन ठिकाणी गेल्यावर आपण ओळख वाढवल्या तर आपला खूप फायदा होतो. ब्लॉकमध्ये राहणारी माणसं एकलकोंडी असतात असं म्हटलं जातं. त्या मानानं चाळीमध्ये बरं असतं. नवीन कोणी आलं तर चाळभर गाजावाजा होतो. तसेच चाळीतल्या लोकांना ओळख करून द्यायला आणि घ्यायला आवडत असतं. थोड्या वेळानं मालती आजी आल्या. येताना 4 बेसनाचे लाडू व चिवडा घेऊन आल्या आणि मला आग्रह करून त्यांचा प्रेम बघून मला माझ्या आईचीच आठवण झाली. मालती आजीच्या लाडवांची चव अगदी माझ्या आईच्या हातातल्या लाडवांसारखीच होती. मी आजींना बोलूनही दाखवले व त्यांना खूपच आनंद झाला. नंतर बोलता बोलता त्यांना मी माझ्या कुटुंबाबद्दल सांगितले व त्यांचीही माहिती जाणून घेतली व त्यांना 2 मुले होती, एक मुलगा व एक मुलगी. मुलगा व मुलगी कॅनडाला, दोन्ही मुलांची 2-2 अशी मिळून 4 नातवंडे होती त्यांना. ते नेहमी त्यांच्या घरी बोलवत असतात, पण त्यांच्या मिस्टरांना परदेशात राहायला आवडत नाही, म्हणून त्या इथे दोघेही राहतात. दोघेही सरकारी नोकरी करत होते. आता त्यांना पेन्शन मिळत होती, म्हणून सगळं ठीक चालत होतं. आपल्या देशात आजूबाजूला आपले लोक, आपली माणसं असतात. एकमेकांकडे येणे जाणे असते. वेळ घालवायला अनेक साधने असतात, म्हणून ते दोघे भारतात येऊन राहिले.
थोड्या वेळानं आपल्या घरी आजी गेल्या. माझ्या मनात मात्र एक गोष्ट खटकली. त्यांची दोन्ही मुलं भारतात कधी येतील सांगता येत नाही. मुले असून जवळ नाहीत. मनात विचार आला, माझ्या आईबाबांचं पण हे असंच झालं असतं जर मी परदेशात होकार दिला असता तर. तसा माझा भाऊ अमरही अमेरिकेत शिक्षणाकरिता गेला होता. त्याला तिथेही चांगली नोकरी मिळत होती. पण आपल्या ज्ञानाचा उपयोग आपल्या देशातच करावा यापायी तो पुन्हा भारतात आला. सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा क्षेत्र तरी माझी वहिनी व भाची बाबांबरोबर असल्यानं त्यांचा छान वेळ जात होता. मीही मुंबईत असल्यानं महिन्यातून एक दोन वेळा दादरला जाऊन आईला भेटून येत होते. माझी वहिनी व आईचे चांगले सूत जमले होते. मला तर ती माझी वहिनी नसून मैत्रीणच वाटत असायची. भांडण तंटे नसले की घर एका नंदनवनसारखंच भासतं. मला सासू सासरे कुणीच नाहीत, कारण मी एका अनाथ मुलाशी लग्न केले. नोकरी करताना प्रेम जमले. प्रेम हे निव्वळ प्रेम असते. चांगला होतकरू, सुशील आणि निर्मळ स्वभावाच्या अनिकेतने माझ्या आईबाबांचेही मन जिंकले होते. आता आमच्या लग्नाला 15 वर्ष झाली. आमचा संसार सुखाचा चाललाय. उणे दुने काढायला नातलग नसल्यानं थोड्याफार कुरगुड्या असल्या तरीही टोकाची भांडणे होत नाहीत. संध्याकाळी घरी आल्यावर अनिकेतला मी मालती आजीबद्दल सांगितलं. त्यालाही आजी आजोबांबद्दल आदर वाटला. माझे बोलणे ऐकून ते म्हणाले, उद्या रविवार आहे, आपण सगळे उद्या मालती आजी आणि आजोबांना भेटायला जाऊया का? जाऊया. त्यानिमित्तानं आजोबांशी पण ओळख करून घेऊ. त्याप्रमाणे रविवारच्या दिवशी संध्याकाळी आम्ही आजींच्या घरी जाऊन ब्लॉकची बेल वाजवली व आजोबांनी दार उघडले व म्हणाले, कोण पाहिजे? आम्ही आपले नवीन शेजारी सरिता. असं हो, या या. व ते आजीला आवाज देत म्हणाले, मालती, तुझी लेक आली ग तुला भेटायला सहकुटुंब. आजी किचनमध्ये काहीतरी करत होत्या. त्या पदराला हात पुसत बाहेर आल्या. आम्ही सर्वांनी आजी आजोबांचे चरण स्पर्श करून वंदन केले. आम्हाला आलेले पाहून आजी आजोबांचे डोळे अश्रूंनी भरले.
आपल्या नातवंडांना मायेने जवळीक माझ्या मुलांनाही जाणवली. अजय व स्मिताच्या चेहऱ्यावरून ते आम्ही उभयतांना जाणले. तसे आम्ही त्यांना अनोळखीच होतो, पण काही क्षणाच्या सहवासाने त्यांच्याबद्दल एवढी आपुलकी व जिव्हाळा वाटू लागला की मुले खरोखरच आपल्या आजी आजोबांकडे असल्यासारखे वाटू लागले. आजोबा आतून खेळणी व पुस्तके आणून अजय व स्मिताला देत होते, तर आजी एक एक डब्बा उघडून खाऊ मुलांसमोर ठेवत होत्या. दोघांच्या उत्साहाला उधाण आले होते. काय करू आणि काय नको असे त्यांना झाले होते. आपल्या दोन्ही नातवंडांचे प्रेम हे दोघेही आमच्या मुलांवर ओतत होते. त्या दोघांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा पाहण्यासारखा होता. सुख म्हणजे काय असतं याची अनुभूती मला व अनिकेतला त्या दिवशी आली. आजीचे व माझे काय बोलणे झाले होते ते मी अनिकेतलाही सांगितले होते. स्वतः पोरका असल्यामुळे त्याच्याबद्दल अनिकेतलाही सहानुभूती वाटणं साहजिकच होतं. अर्ध्या तासात वापस येऊ म्हणून गेलो होतो. तिथे 2-3 तास आजीकडे कसे गेले कळलेच नाही. अजय व स्मितालाही आजीकडे खूप आवडले. एक वेगळ्या प्रकारचा आनंद आणि सुख लाभले होते. रात्री झोपण्यापूर्वी मी माझ्या आईला फोन लावून मालती आजी आजोबाबद्दल सगळे सांगितले. अनिकेत, अजय आणि स्मिता यांना झालेला आनंद सांगितल्यावरती आई म्हणाली, छान केलं, मैत्री वाढव त्यांच्याशी. वयस्कर माणसे मायेची भुकेली असतात. तू मानलेली मुलगी आहे त्यांची. आईचे हे शब्द ऐकून मलाही खूप आनंद झाला. असेच दिवसामागून दिवस चालले होते. दररोज ऑफिसला जाताना अनिकेत न चुकता आजी आजोबांची विचारपूस करून जात असे. बाहेरच्या वस्तू काही आणायच्यात का तर त्यांना आणून देत असे. आजोबा त्याला नको नको म्हणत तरी अनिकेत ऐकत नव्हता. कधी कधी स्वतःच्या मर्जीनं काही वस्तू आणून द्यायचा. आजोबा त्याला पैसे द्यायच्या मागे लागायचे तर अनिकेत त्यांना, बाबा मला मुलगा मानताना मग मला पैसे देणं बरं दिसतं का, असं म्हणून त्यांना थांबवायचा. अनिकेत अनाथ असल्यानं कळल्यावरती मालती आजी आणि आजोबा अनिकेतला आपला मुलगाच मानत असत. कधी आजी आजोबा आमच्याकडे जेवायला यायचे तर कधी रविवारी आम्ही त्यांच्याकडे जायचो. आजीच्या हातचं माशांचं कालवण अनिकेत व अजयला खूप आवडायचं.
त्यासाठी रविवारी अनिकेत ताजे मासे आणून आजीला द्यायचा व मुलाच्या अधिकारानं त्याला हवे तसे त्यांच्याकडून करून घ्यायचा. सोसायटीमधल्या बाकीच्या लोकांना अजब वाटायचं, कारण आत्ता आजोबा सर्वांशी प्रेमाने वागत होते. अगोदर ते इतर लोकांसोबत जास्त मिसळत नव्हते. आमच्याही सोसायटीच्या लोकांशी ओळखी झाल्या. अवघ्या 15 दिवसात आमचं नाविन्य जाऊन आम्हीही त्यांच्यातलेच एक झालो. अजय व स्मितालाही खूप मित्र मैत्रिणी मिळाल्या होत्या, पण नियतीला मात्र काही वेगळेच मान्य होते. आमचा हा आनंद जास्त दिवस टिकला नाही, कारण एक दिवस संध्याकाळच्या वेळी आजोबा फिरायला गेले होते व तिथे चक्कर येऊन पडले. तेव्हा बाकीच्या मित्रांनी त्यांना त्यांच्या घरी आणले. त्याचवेळी अनिकेत नेहमीसारखा त्यांच्या घरी डोकावला. तेव्हा त्याला आजोबांना चक्कर आल्याचे कळले. त्याने तात्काळ त्यांच्या फॅमिली डॉक्टरांना फोन लावला. डॉक्टरही लगेच आले. तपासल्यावर त्यांनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊन सगळ्या टेस्ट कराव्या लागतील असे म्हटल्यावरती अनिकेतनं एका मुलाप्रमाणे काळजीने सर्व व्यवस्था केली. रात्रभर तो हॉस्पिटलमध्येही राहिला. दुसऱ्या दिवशी रिपोर्ट आल्यावरती हृदयरोग असल्याचे कळले. लगेच ऑपरेशन करावे लागेल असे सांगितले. त्यांच्या मुलांना खबर कळवावी म्हणून आम्ही फोन लावले, पण दोघांचा कॉन्टॅक्ट होईना. डॉक्टरांनी तातडीने ऑपरेशन करावे लागणार म्हटल्यावरती अनिकेतने सगळा पुढाकार घेतला. त्यांचा मुलगा या नात्यानं फॉर्मही भरला. तेव्हा मालती आजीनं आपल्या मुलीला फोन लावला. त्यांच्या मुलीनं फोन घेतला आणि आपण किती असहाय्य आहोत हे सांगितले. आई, मी तुमच्याकडे येऊ शकत नाही व मदतही करू शकत नाही. माफ कर मला, मी आकाशला फोन करून सांगते. आजींनी त्याच्या मुलांचा आकाशचा फोन येईल म्हणून बराच वेळ वाट पाहिली. मग त्यांनीच फोन लावला. आई, तुम्ही हट्टानं गेला भारतात. बाबांचे मित्र आहेत ना, ते घेतील त्यांची काळजी. मी कशाला येऊ? पैसे हवे तर सांग, पाठवतो.
बाळा, अशा प्रसंगी तू हवा ना रे. सॉरी आई, मला आता रजा नाही मिळणार. अनिकेतला सगळं कळल्यावर त्याने सगळी जबाबदारी स्वतः घेतली. हॉस्पिटलचे डिपॉझिट भरले. दुसऱ्या दिवशी ऑपरेशनही यशस्वी झाले. 8 दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवावे लागणार असे डॉक्टरांनी सांगितले. अनिकेतने 15 दिवसांच्या रजेचा अर्ज टाकला आणि सख्ख्या मुलाप्रमाणे आजोबांची काळजी घेतली. आजोबांना हॉस्पिटलमधून सरळ अनिकेतने आमच्याच घरी आणले. त्यामुळे मालती आजींना देखील आमच्याच घरी येऊन राहावे लागले. ये जा करायला त्रास नको व आजीवरही सगळी जबाबदारी टाकणं बरोबर नव्हतं. ते आपलेच आईबाबा आहेत असे आम्ही आजी आजोबांशी वागत होतो. ऑपरेशन होऊन 15 दिवस उलटले, पण त्यांच्या मुलाचा किंवा मुलीचा खबर घ्यायला सुद्धा फोन आला नाही. पोटची पोरं इतकी कठोर निघालीत याचे आम्हाला खूप नवल वाटले. प्रत्येक आईवडील आपल्या मुलांना सर्व सुख सोयी लाभाव्यात म्हणून झटतात, खपतात. स्वतःच्या जीवाचे रान करून मुलांना वाढवतात, त्यांना त्यांच्या पायावर उभे करतात आणि पंख फुटले की ही पाखरे एकदाची मागे वळून पाहत नाहीत. तिरस्काराने माझे व अनिकेतचे मन मिटले आणि मनात विचार आला, मालती आजी आणि आजोबांना किती यातना झाल्या असतील. आजोबांनी प्रत्येक तब्येत हळूहळू सुधारत होती. अनिकेत आता ऑफिसला जाऊ लागला तरी आजी आजोबांना आम्ही आमच्याच घरात ठेवले होते. आजी खूप थकली होती तरी जमेल तशी मला मदत करत होती. एक दिवस मला दादरला आईकडे जावे लागले. मुले शाळेत, हे ऑफिसला. त्या दिवशी आजी आजोबांना 3-4 तास आमच्या घरात एकटे ठेवावे लागले. मुले यायच्या वेळेला मी घरी आले. घरी आले तेव्हा मालती आजींनी माझ्याकडे एक डब्बा दिला. हे काय आजी, काय खाऊ केला हा? हो, माझा खाऊच आहे, पण आज हा खाऊ तुझ्या कपाटात ठेव. कपाटात खाऊ ठेवू? हो ग बाळ, माझे दागिने आहेत ते, घरात ठेवणे बरोबर नाही, म्हणून तुझ्या कपाटात ठेव. मीही डब्बा माझ्या कपाटात ठेवला. संध्याकाळी मुले आली. अनिकेतनही ऑफिसमधून आला. रोजच्याप्रमाणे चहा पाणी गप्पा टप्पा झाल्या. रात्री जेवणं वगैरे आटोपली. आता आम्ही झोपायची तयारी करत होतो. एवढ्यात बाथरूममधून बाहेर आलेल्या आजी कोसळल्या.
पहिल्यांदा वाटले त्यांचा ओला पाय घसरून त्या पडल्या असतील. पण दुर्दैव, आजींनी कायमचे डोळे मिटले होते. डॉक्टरांना बोलावलं. त्यांनी CBR heart attack मुळे मृत्यू झाला आहे हे कारण सांगितले. आता त्यांच्या मुलांना दुःखद घटना सांगायला हवीच म्हणून अनिकेत फोन करू लागला. तेव्हा आजोबांनी त्याला थांबवले व म्हणाले, आकाश किंवा शिल्पाला फोन करू नकोस. माझ्या आजारपणाचे त्यांनी किती मनावर घेतले. एक महिना झाला, एकदासुद्धा त्यांचा फोन आला नाही. आता आई मेली म्हणून सांगितले तरी येणार नाहीत आणि त्यांची मला गरज नाही. तुलाच आम्ही मुलगा मानलाय. तूच सगळी मुलाची कर्तव्य पार पाड. आजच सरिताकडे तिनं एक डब्बा दिला होता. त्यात दागिने व मालतीचे लिहिलेले पत्र व आमचे कायदेशीर इच्छापत्र आहे. आजच दुपारी सरिता दादरला गेली तेव्हा वकिलांना बोलावून सर्व कागदपत्रांची कामे करून घेतली आम्ही. दोन्ही मुलांना त्यांच्या हक्काचे दिले आहे. बाकीचे तुझ्या व सरिताच्या नावे केले आहे. आमची सगळी जबाबदारी तुम्हा दोघांवर सोपवली आहे. दोन्ही मुलांच्या वागणुकीचा आघात मालतीने सहन झाला नाही. मला ती समजावत होती, पण स्वतः आतल्या आत कुढत होती. तिचे पत्र वाचा, कळेल तुम्हाला. मन खूप दुखावले हो पोरांनी. असं अनाथ जगणं नको वाटतं, त्रास होतो जीवाला असं सारखं म्हणायची. तुम्ही देवदूतासारखे अनोखे नातेबंध जोडून आलात आमच्या आयुष्यात. तीच एक जमेची बाजू. मी आजोबांना सावरलं आणि अनिकेतने त्यांच्या मुलांना फोन लावून आजीच्या मृत्यूची खबर सांगितली. तुम्ही उरकून घ्या सगळं, मला आता यायला जमणार नाही. आकाशच्या बोलण्यानं आम्ही हादरलोच. तरी आजोबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या नातेवाईकांना फोन लावले आणि दुसऱ्या दिवशी आजीचे अंत्यविधीचे कार्यक्रम एका मुलाच्या हक्काने अनिकेतने केले. आजींनी दिलेला डब्बा आजोबांनी आजी गेली त्याच दिवशी आम्हाला उघडायला सांगितला. त्यात आजीचे दागिने होते व आजीच्या हस्ताक्षरात लिहिलेले पत्र होते. आजीने लिहिले होते की, अनिकेत व सरिता यांस अनेक आशीर्वाद. 2 महिन्या अगोदर आपली ओळख झाली. ध्यानीमनी सुद्धा नव्हतं की आपले एवढे नाते जुळेल, पण जुळले. दैवी योगच म्हणावा लागेल.
दोन मुलांना शिकवले, सावरले, त्यांच्याकरिता सगळी कमाई खर्च केली. त्यांना कशाचीच कमतरता भासू दिली नाही. त्यांच्याकडून फक्त प्रेमाची मागणी केली होती, पण तीही मिळाली नाही. आकाशचे बाबा थोडे हट्टी स्वभावाचे, पण त्यांचा एवढा राग मनात धरावा. मला वाटते माझी चूक झाली असावी. माझ्याकडून संस्कारांची रुजवण झाली नसावी, म्हणून पोटची पोरं अशी निघाली. आणि एक तू स्वतःला अनाथ म्हणवतोस, पण तुझे संस्कार बघून वाटत नाही रे की तू माझ्या पोटी का नाही जन्माला आला. मुलं असून आम्ही असे अनाथ झालो. देवानेच तुम्हाला आमच्याकडे पाठवले असेल. आमच्या दोघांच्या संमतीने आम्ही तुला दत्तक पुत्र मानले. त्याचे कागदोपत्री सर्व व्यवहार केलेत. आमची जी मालमत्ता आहे याचेही कायदेशीर व्यवहार करून ठेवले आहेत. आमच्या दोन्ही मुलांनाही त्यांचा हिस्सा दिलाय. पुढे काही वादविवाद होऊ नये म्हणून सर्व तरतूद केली आहे. तुझ्यावर मात्र एक जबाबदारी टाकत आहोत. आमच्यापैकी कुणीही एक गेलं तर राहिलेल्याची काळजी व देखरेख करणं सर्वस्वी तुम्हा दोघांची जबाबदारी असेल. तुमची खरी आई मालती. पत्र वाचून अनिकेत व सरिता यांच्या डोळ्यात पाणी आले. पत्रासोबत घराची व कपाटाची चावीही होती. आजोबांची सेवा करून व होईल तितके त्यांना आनंदात ठेवून मालती आजीचे स्वप्न पूर्ण करण्याचा आम्ही निर्धार केला. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.